MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बोरगाव कडू येथे विदर्भ भोई समाज युवा संघाचे फलक अनावरण व नामकरण सोहळा. पांढरकवडा केळापूर तालुका येथील बोरगाव कडू येथे दिनांक 28 फेब्रुवारी 2024 सायंकाळी 6 वाजता विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा बोरगाव कडू व विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा पांढरकवडा येथील समस्त भोई समाज बांधव यांच्या संयुक्त विद्यमाने समाज एकत्रीकरणाच्या अनुषंगाने आज बोरगाव कडू येथे भोई समाजाचे आराध्य महर्षी वाल्मिकी यांच्या फलकाचे अनावरण व चौकाचा नामकरण सोहळा घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अमोलभाऊ गुरनुले, OBC राष्ट्रीय क्रांती दल विदर्भ प्रवक्ता, प्रमुख पाहुणे म्हणून नंदकिशोर न्याहारे, नागेश मोरले, अनिकेत बावणे, अध्यक्ष दिलीप शिवरकर, उपाध्यक्ष पुंडलिक नाणे, बोरगाव कडू येथील सर्व भोई समाज उपस्थित होते व तसेच महिला मंडळी यांच्या हस्ते महर्षी वाल्मिकीचे प्रतिमा फलक अनावरण व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाचे फीत कापून विदर्भ भोई समाज युवा संघ शाखा बोरगाव कडू या फलकाचे अनावरण करण्यात आले. जय भोई राज, जय शिवाजी, जय संत भीमा भोई, जय वाल्मिकी असा जयघोष देण्यात आला. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.
Shambhuji Shivarkar.